राज्यातील पंचेचाळीस हजार यंत्रमाग ग्राहकांना वीज सवलतीचा मिळणार लाभ. एकट्या इचलकरंजीत दहा हजार पेक्षा अधिक ग्राहकांचा समावेश. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंत्रमाग धारकांच्या वीज सवलतीची ऑनलाईन नोंदणीची अट रद्द केल्याची घोषणा केली. त्यामुळे राज्यातील यंत्रमाग धारकांना मोठा दिलासा मिळालाय.
राज्यातील यंत्रमागधारकांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने वीज सवलत देण्याची घोषणा केली होती. सत्तावीस अश्वशक्ती खालील आणि सत्तावीस अश्वशक्तीवरील वीज ग्राहकांना वीज सवलत जाहीर झाली होती. त्याचा शासन निर्णय देखील झाला होता. मात्र ही सवलत घेताना यंत्रमागधारकांना ऑनलाईन नोंदणीची अट घातली होती. त्यामुळे बरेचसे यंत्रमागधारक या सवलतीपासून वंचित राहणार होते. किंबहुना बऱ्याच यंत्रमागधारकांनी ऑनलाईन नोंदणी न करता या नोंदणीची अट रद्द करावी अशी मागणी शासन दरबारी लावून धरली होती. खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्यासह सर्वच पक्षातील प्रमुख नेते मंडळी आणि राज्यातील यंत्रमागधारकांच्या संघटनांचे पदाधिकारी यांनी या संदर्भात राज्य शासनाकडे वारंवार पाठपुरावा केला होता. अगदी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी हा मुद्दा लावून धरत आचारसंहिता संपल्यानंतर ऑनलाईन नोंदणीची अट रद्द करू अशी ग्वाही दिली होती. त्यानुसार राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंत्रमागधारकांच्या वीज सवलतीची ऑनलाईन नोंदणीची अट रद्द केल्याची घोषणा केली. त्यामुळे राज्यातील यंत्रमागधारकांना मोठा दिलासा मिळाला. या निर्णयाचा फायदा संपूर्ण राज्यातील यंत्रमागधारकांना मिळणार तर आहेच, शिवाय एकट्या इचलकरंजीतील सुमारे दहा हजार पाचशे यंत्रमागधारकांना अतिरिक्त वीज सवलतीचा लाभ मिळणार आहे. यामध्ये सत्तावीस अश्व खालील सात हजार पाचशे तर सत्तावीस अश्व वरील तीन हजार ग्राहकांचा समावेश आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील सुमारे पंचेचाळीस हजार यंत्रमागधारकांना याचा लाभ मिळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.